चाळीसगाव कन्नड जाणाऱ्या महामार्गावरील पोलिसांची मोठी कारवाई. एकोणचाळीस किलो अंमली पदार्थ ड्रग्ज जप्त केला असून त्याचा अंदाजे बाजारभाव साठ कोटी रुपये इतका आहे. ही कारवाई पी एस आय शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली रात्री दहा वाजता अंमली पदार्थ असलेली ब्रेझा गाडी number D L nine C B B सत्याहत्तर एकाहत्तर या गाडीला उभी केली असताना बेंगळुरूहून दिल्लीकडे जात असल्याची माहिती आधारावर ही माहितीच्या आधारावर ही धडक कारवाई केली आहे. दिनांक चोवीस जुलै शशिकांत पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी सापळा रचून रात्री दहा वाजता गाडीचा पंचनाम्याचं काम सुरू होतं. घटनास्थळी फॉरेन्सिक लॅबचे तज्ज्ञ पथक उपस्थित होते. यावेळी सविस्तर तपासणी पोलिसांकडून केल्या जात होती. याची जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर रामेश्वर रेड्डी यांनी या कामगिरीचं सर्व कामगारांचं कर्मचाऱ्यांचं पोलीस निरीक्षक यांचं कौतुक केलंय. माहिती मिळताच चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण, शहर पोलीस निरीक्षक अमित मनेर यांनी घटनास्थळी भेट देऊन अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली आहे. तपास कार्याची पाहणी केली. कार्यवाहीमुळे संपूर्ण परिसरातील नागरिक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित झाले होते. तसेच ब्रिक्स तस्करीचा मोठा सुसाट उघड झाला आहे. याची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करावी, कारण दिल्लीपर्यंत जात असेल तर चाळीसगावपर्यंत किती पोलिसांनी या गाडीला सहकार्य केलं याची मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी अशी मागणीही केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.